नमस्कार, आपण मागच्या व्हिडिओमध्ये रेकीच्या सिम्बॉल्सविषयी पाहिलं होतं. हा व्हिडिओ देखील सिम्बॉल्सचाच आहे. आपण त्यामध्ये अजून एक्स्ट्रा माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ॲट्यूनमेंट देणार आहोत. ॲट्यूनमेंट घेतल्यानंतर आपण रेकी हीलर बनत असतो. त्यामुळे रेकी हीलर बनण्यापूर्वी काय करणं गरजेचं आहे ते तुम्हाला मी आत्ता सांगणार आहे. तर सर्वात अगोदर मागच्या व्हिडिओप्रमाणे आपल्या हातावर पाहायचं आहे, हातांकडे, आणि आपल्या हातांवरती ते तीनही चिन्ह इमॅजिन करायचे आहे. चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे, चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. आणि तुम्ही इमॅजिन करा की आपल्या हातामध्ये ते चिन्ह दिसत आहेत. काही दिवसांसाठी तुम्ही हवं तर हे तीन चिन्ह आपल्या हातांवर काढून ठेवू शकता. हे करू शकता पण काही दिवस, आणि ते पण तुम्ही हे करून झाल्यानंतर हात धुवून घ्या व्यवस्थितपणे, पेनाने काढा किंवा मार्करने काढा आणि नंतर हात धुतला तरी चालेल. तुम्ही आपल्या हातांवर ते चिन्ह पहा फक्त प्रॅक्टिससाठी, कारण की आपल्याला कधी कधी काय होतं की आपलं लक्ष भरकटतं, त्यामुळे आपण ते इमॅजिन नाही करू शकत. त्यामुळे चोकुरे काढा, सेहेकी काढा, रिवर्स चोकुरे काढा, इथे पण चोकुरे काढा, सेहेकी काढा, रिवर्स चोकुरे काढा, बिंदास, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि प्रॅक्टिस करून झाली की तुम्ही हात धुवून घ्या तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपलं हे जे तळ हाताचा मधला जो भाग आहे याला रेकीमध्ये विशेष महत्त्व आहे. हे आहे आपल्यासाठी रेकीचं चक्र, एका अर्थाने एनर्जी चक्र. इथून एनर्जी प्रक्षेपित होत असते. लक्षात घ्या, आपण जो विचार करतो ना तो विचार आपल्या तळहातांच्या माध्यमातून प्रक्षेपित होत असतो. म्हणून आपण आशीर्वाद देताना असाच हात ठेवतो, असा हात ठेवत नाही आपण, असाच हात ठेवतो. आपण पाठीवरती हात फिरवतो आणि म्हणतो की यशस्वी हो म्हणून, कारण की आपल्या डोक्यात विचार काय आहे की याला यश मिळालं पाहिजे, आणि तोच विचार आपण करतो, तो त्याच्यापर्यंत पोहोचतो. तर तो आपल्या तळहातांच्या माध्यमातून, आपल्या विचारातून तर पोहोचतोच, पण तळहातांच्या माध्यमातून पोहोचतो, म्हणून आपण ती गोष्ट करतो. म्हणून आपल्याला राग आल्यावर आपण फटके मारतो किंवा हातातली गोष्ट फेकून देतो, याचं कारण ते आहे, कारण की हातामधून ती एनर्जी प्रक्षेपित होत असते. खूप मोठा विषय आहे, आपण नंतर काहीतरी आपण चर्चा करूया. आणि त्यानंतर तुम्ही असं पाहायचं आहे, चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे, आणि आपल्या डोक्यावरती हात ठेवायचा आहे. अलगद हात ठेवा. चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे, चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. जेवढा वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ ठेवा. काही लोकांचा हात डोक्यापर्यंत पोहोचत नाही, त्यांनी असा छातीवर हात ठेवा आणि म्हणा चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे, चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. मला लगेच एनर्जी फील होते आणि मला पहिल्या दिवसापासून एनर्जी फील होते.
तुम्हाला एनर्जी फील होते का? आत्ता प्रॅक्टिस केल्यानंतर नक्की सांगा आणि ते फील करा, ती क्रिएट करा, कारण की एनर्जी क्रिएट केल्यामुळे देखील भरपूर फरक पडत असतो. कारण हीच एनर्जी आपण दुसऱ्यांना देखील देणार आहोत, त्यांना आपण फील करून देणार आहोत, त्यांना तो फील देणार आहोत आपण. त्याकरता हा एक भाग करायचा आहे. पुढचे दोन ते तीन दिवस ही प्रॅक्टिस मजबूत करा, नंतर तर करायची आहेच, पण मजबूत करा, कारण की आपल्याला ॲटूनमेंट याच्या माध्यमातूनच पुढे घेऊन जायची आहे. ते कसं त्या ॲटूनमेंटच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ओके, त्याचबरोबर रेकी शक्ती आहे आणि शक्ती म्हणजे देवी, म्हणजे आपली कोणतीही देवी, कुळदेवी असेल, ग्रामदैवत असेल, ती देवी. तर मी अनेकांना सांगतो, अनेकांना म्हणजे मी प्रत्येकालाच सांगतो जे आमच्याकडे रेकी शिकतात त्यांना, तुम्हाला देखील सांगतोय ते सिक्रेट. आणि ते सिक्रेट असं आहे का तुम्ही कुठल्याही देवीची ओटी भरा. ओके, तुमच्याजवळ कुठलं देवीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जा, देवीची ओटी भरा, प्रार्थना करा का हे देवी माता, मी रेकी शिकायला सुरुवात केलेली आहे, रेकीची ॲटूनमेंट मला मिळणार आहे, तर ती शक्ती मला प्राप्त होऊ दे. आपल्याला देखील माहिती आहे का कुंडलिनी शक्ती आहे. कुंडलिनी म्हणजे साक्षात जगदंबा आहे. म्हणून आपण शक्तिपीठं आहेत, साडेतीन शक्तिपीठं आपल्याकडे, एकावन्न शक्तिपीठं आपल्याकडे, म्हणजे देवीची शक्ती तिथे एकवटलेली आहे. ती शक्ती मला देखील मिळावी यासाठी देवीची ओटी भरायची, प्रार्थना करायची आहे. काही गोड नैवेद्य तुम्ही दाखवा. ओटी भरण्याच्या अनेक प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत. नवरात्रीमध्ये तुम्ही जशी जाऊन ओटी भरतात त्याचप्रमाणे एकाच देवीची ओटी भरा. घरात भरी चालेल का? तरी चालेल, काही हरकत नाही आहे. ओटी भरायची नसेल तर फक्त देवाला, देवीला नारळ समर्पित करा तरी चालेल, नमस्कार करा आणि सांगा की मी रेकी शक्तीचा विचार करते आहे, करतो आहे, मी रेकी शक्तीची प्रार्थना करतो आहे. ओटी स्त्री आणि पुरुषांनी भरायची आहे. जे पुरुष शिकत असतील त्यांनी आपल्या पत्नीला हवं तर घेऊन जा, तिच्या हाताने ओटी भरा, तुम्ही नमस्कार करा, एक वेगळी एनर्जी तुम्हाला जाणवेल आणि तीच एनर्जी, त्याच कुलदेवीचा आशीर्वाद, त्याच तुमच्या ग्रामदेवताचा आशीर्वाद तुम्हाला रेकीमध्ये उत्कृष्ट हिलर बनवेल, गॅरंटेड बनवेल. कारण की रेकी आणि प्लस म्हणजे रेकीची शक्ती, रेकीची ऊर्जा आणि प्लस आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, आपण उत्तमातले उत्तम हिलर बनू आणि आपण आपल्याबरोबर इतरांचा देखील उद्धार करू शकतो. मी नेहमी म्हणतो की या रेकी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं मला माहिती आहे, जेवढं मला शिकवण्यासारखं आहे ते शिकवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि आमच्या टीमने तो विचार केलेला आहे. जेवढं शक्य आहे, जेवढं मला माहिती आहे तेवढं आम्ही तुम्हाला नक्की सांगणार आहोत. ओके, लेवल वन खूप जास्त इनफ असते स्वतःला हिलिंग करण्यासाठी किंवा इतरांना हिलिंग करण्यासाठी. तर त्यासाठी याच्या माध्यमातून मॅक्झिमम शिक्षण घ्या. एक एक व्हिडिओ आपला जो आहे तो दहा वीस वेळेला पहा, वारंवार पहा.
त्याच्यातले नोट्स काढा, त्या परफेक्ट करा, कारण की हा व्हिडिओ जो आहे किंवा हे व्हिडिओ जे आहेत हे अनएंडिंग आहेत, हे चालतच राहणार आहे. एनर्जी शक्तीची, एनर्जी रेकीची आपण घेतच राहणार आहोत आणि कायमस्वरूपी रेकीची एनर्जी आपल्याबरोबर असणार आहे. तुम्ही सप्तचक्राचा सखोल अभ्यास केला, सप्तचक्राचा अभ्यास केल्यामुळे रेकी इझी जाते का शिकायला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण की सप्तचक्राचा बेस आपण त्यासाठीच पक्का करून घेतलेला आहे. ती मराठीमध्ये अजूनपर्यंत जेवढे सप्तचक्राचे व्हिडिओज नसतील तेवढे जास्त व्हिडिओ आपल्याच चॅनलवरती आहेत आणि सगळं शक्य झालं परमेश्वरामुळे, शक्तीमुळे, देवीमुळे आणि तुमच्यामुळे आणि माझ्या टीममुळे अर्थातच, की त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि आपण ही गोष्ट करू शकलो. तर रेकी हिलर बनायचं आहे, सुरुवात केलेली आहे. रेकीसाठी पूर्ण प्रयत्न आपले आहेत. लिखाणकाम करा, मस्तपैकी नोट्स काढा, त्याच्यावरती वारंवार वारंवार प्रॅक्टिस करा, व्हिडिओ पहा, चक्र जे आहेत म्हणजे चिन्ह जे आहेत, सिम्बॉल जे आहेत ते तुम्ही पूर्णपणे प्रॅक्टिस करा. बघा तुम्ही उत्तम रेकी हिलर बनणार आहात. ओके, दिनांक एकोणतीस आणि तीस एप्रिलला आपला मोटिवेशनल मेडिटेशन नावाचा एक कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये मेडिटेशन करताना सुरुवात कुठून करायची, त्याचबरोबर ध्यानाचे कोणते कोणते प्रकार आहेत आणि आपण ध्यान करताना आपलं मन बुद्धी चित्त कशा प्रकारे स्थिर करायचं आणि त्याचबरोबर आपल्याला हिलिंग देखील मिळणार आहे. दोन दिवसाचं हे वर्कशॉप आहे. तर ज्यांना सुरुवात करायची असेल ध्यानाची किंवा ज्यांना मेडिटेशन म्हणजे काय समजून घ्यायचं असेल, त्याचा शरीरावर कसा सकारात्मक परिणाम होतो आणि आम्ही सुरुवात तर करतो, दोन दिवस करतो, नंतर होत नाही किंवा नंतर विसरून जातो, तर ते कशा प्रकारे कंटिन्यू ठेवायचं, कन्सिस्टंट ठेवायचं याविषयी ते वर्कशॉप आहे. झूम लाईव्ह असणार आहे रात्री आठ वाजता. जे इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा, कारण की असे कार्यक्रम फार रेअर होतात आणि आम्ही परत परत घेत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा, त्याचबरोबर कमेंट करा. तुमच्या कमेंट खूप छान येत आहेत आणि तुमच्या कमेंटच्या माध्यमातून आमच्या सर्वांचा देखील हुरूप वाढतो आणि समजतं की तुम्ही प्रॅक्टिस करत आहात. आणि तुम्हाला रेकी हिलर बनण्यासाठीच्या हार्दिक शुभेच्छा. All the best.